आष्टी येथील वाळू माफिया व गुंड शुभम करडुळे याची MPDA कायद्यांतर्गत हरमुल कारागृहात रवानगी. पोलीस निरीक्षक आष्टी यांनी इसमनामे शुभम बाळासाहेब करडुले, वय वर्ष 25 याच्याविरुद्ध MPDA कायद्यांतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्या मार्फतीने माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब बीड यांना सादर केला होता. सदर स्थानबद्ध इसमाविरुद्ध पोलीस ठाणे आष्टी येथे गंभीर दुखापत करणे, अवैध वाळू वाहतूक व साठा करणे अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. सदरील इसम हा गंभीर स्वरूपाचे गुन्हे करण्याच्या सवयीचा असल्याने आष्टी पोलिसांची त्याच्यावर बऱ्याच दिवसांपासून करडी नजर होती. तसेच सदर इसमाने आपले वर्तन सुधारावे म्हणून यापूर्वी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. परंतु सदर इसम हा प्रतिबंधक कारवाईस न जुमानता पुन्हा चढत्या क्रमाने गंभीर गुन्हे करण्याचे चालूच ठेवून होता. त्याची आष्टी तालुक्याच्या परिसरात प्रचंड दहशत आहे. त्याच्याविरुद्ध सर्वसामान्य लोक फिर्याद अथवा साक्ष देण्यास समोर येत नाहीत. तो सर्वसामान्य लोकांना व व्यापाऱ्यांना त्रास देऊन दहशत निर्माण करून गुन्हे करत होता. 24 नोव्हेंबर रोजी सदर प्रकरणाच्या अनुषंगाने MPDA कायद्यांतर्गत आदेश पारित करून बीड जिल्ह्यातील सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राहावी हा उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सदर इसमास तत्काळ ताब्यात घेऊन हर्सल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे हजर करून स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केले होते. बीड येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.